नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज माझ्या मनाला एक खूप मोठा प्रश्न पडला. तुमच्याशी कशावर बोलावं, तुमच्याशी कशावर हितगुज करावी, तुमच्याशी काय शेअर करावं, तुम्हाला माझ्या मनातील काय सांगावं, हा विचार माझ्या मनात येत होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा पुरोगामी हा महाराष्ट्र, संत ज्ञानेश्वर, संत तुकोबाराय, संत नामदेव, संत एकनाथ, संत गोरोबा कुंभार, संत चोखामेळा अशा विविध संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही महाराष्ट्राची भूमी. आणि या महाराष्ट्रामध्ये आज जो महाराष्ट्र कधीही दिल्लीपुढे झुकला नाही, जो महाराष्ट्र कधीही दिल्लीपुढे वाकला नाही, या महाराष्ट्राची मान सतत ताठ उभी होती. मोगलांच्या काळामध्ये ज्याप्रमाणे मराठे आपापसात लढायचे आणि आपापसातच त्या ठिकाणी एकमेकांना मारून टाकायचे आणि त्या ठिकाणी दिल्लीच्या तख्ताकडून काहीतरी मनसबदारी मिळवायची. इंग्रजांच्या काळात सुद्धा इतका महाराष्ट्र कधी गुलाम झाला नसेल. इंग्रजांची सुद्धा स्वातंत्र्य चळवळीमध्ये या महाराष्ट्रानं भंबेरी उडवली. असंख्य लोकांनी या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी आपलं रक्त सांडलं. असंख्य लोकांनी प्राणांची आहुती दिली आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये प्रतिसरकारची स्थापना याच महाराष्ट्रात तयार झाली. याच महाराष्ट्रामध्ये प्रतिसरकार स्थापन झालं. त्याला ग्रामीण भागामध्ये पत्री सरकार असं संबोधलं जातं. इंग्रजांच्या बेड्यासुद्धा या महाराष्ट्रात तोडल्या गेल्या. हजारो स्वातंत्र्य सेनानींनी या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी आपलं बलिदान दिलं. आणि आज या महाराष्ट्राची अवस्था पाहता, महाराष्ट्र कोणत्या दिशेनं चालला आहे, महाराष्ट्राची वाटचाल कोणत्या दिशेनं सुरू आहे, थोडं विस्तारानं बोलत असताना, तुमच्याशी चर्चा करत असताना, तुम्हाला मनातील सांगत असताना खंत वाटते मित्रांनो. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भाषावार प्रांतरचना महाराष्ट्राची होत असताना मुंबई कुणाची, मुंबई महाराष्ट्राची की गुजरातची की मुंबई स्वतंत्र, हा प्रश्न निर्माण झाला. 105 हुतात्म्यांनी 1960च्या दशकामध्ये आपल्या प्राणांचं हुतात्म्य पत्करलं, प्राणांची आहुती दिली, तरी सुद्धा मुंबईसह महाराष्ट्र झाला पाहिजे ही भूमिका कायम ठेवली आणि मुंबई महाराष्ट्राची झाली आणि महाराष्ट्राचा सुवर्ण कलश यशवंतराव चव्हाणांनी त्या ठिकाणी आणला आणि मुंबईसह महाराष्ट्र झाला. हा इतिहास सर्वांना माहीत आहे. तरीही काही लोकांनी महाराष्ट्राची अस्मिता, मराठी अस्मिता ही सोडून कुठेतरी स्वतःच्या पदांसाठी, स्वतःच्या मनसबदारीसाठी आज महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकवलेला त्या ठिकाणी दिसून येतो. 23 तारखेला महाराष्ट्र विधानसभांच्या निवडणुकांचे निकाल लागले. 7 दिवस झाले, 6-7 दिवस झाले, तरी सुद्धा दिल्लीतून खलिता येत नाही. दिल्लीश्वर कोणाच्या नावाला पसंती देतात याची उत्सुकता तमाम मराठी जनांना लागून राहिलेली आहे. अरे, या महाराष्ट्राचे निर्णय मराठी माणसांनी केले पाहिजे. या महाराष्ट्राचे निर्णय या मराठी मातीत झाले पाहिजेत. ह्या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारी संस्कृती, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा हा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या मातीचे निर्णय आज दिल्लीतून होत आहेत. 5-6 दिवस झाले, कोणाला मनसबदारी द्यायची हा निर्णय दिल्लीश्वर करत आहेत. आणि सत्तेसाठी हपापलेले आमचे शिंदे, फडणवीस, पवार त्या ठिकाणी डोळे लावून बसलेले आहेत. कुणाला मनसबदारी मिळणार आणि दिल्ली कुणाच्या नावाला पसंती देणार? अरे, यासाठीच 105 जणांनी हुतात्म्य पत्करलेलं होतं का? यासाठीच हा महाराष्ट्र झालेला आहे का? महाराष्ट्राचा निर्णय इथल्या 13 कोटी जनतेनं जे लोक निवडून दिलेले आहेत त्या 288 जणांना घेता येत नाही.
विधिमंडळाचा आपला नेता आपल्याला निवडता येत नाही याची थोडी तरी खंत वाटायला हवी. का विधिमंडळाचा नेता महाराष्ट्रातील विधानसभेत निवडून गेलेल्या आमदारांमधून होत नाही? मग ते कुणीही असू द्या, फडणवीस असू द्या, अजित पवार असू द्या, एकनाथ शिंदे असू द्या, आणखी कोणतंही नाव समोर येऊ द्या, पण त्याचा निर्णय महाराष्ट्राच्या विधिमंडळात 13 कोटी जनतेनं जे प्रतिनिधी निवडून पाठवलेले आहेत त्या प्रतिनिधींनी घ्यायला हवा. प्रतिनिधींच्या मनामध्ये कोण आहे? जर 288 पैकी 237 जणांचा जर देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा असेल तर क्षणाचाही विलंब न करता देवेंद्र फडणवीसांच्या नावावर मोहर उमटवली गेली पाहिजे होती. परंतु दिल्लीला हे मान्य नाही. दिल्ली कायम मराठी माणसाला झुकवण्याचा प्रयत्न करते आणि त्यापुढं मराठी माणूस झुकतो अशी त्या ठिकाणची आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. दिल्ली पुढं लोटांगण तुम्ही का घालताय? तुम्हाला लोकांनी निवडून दिलंय, तुमच्यामधून तुम्हाला एखादा प्रतिनिधी निवडता येत नाही का? आणि तुम्हाला तुमच्या मर्जीनं राज्यकारभार करता येत नाही का? हा खरा सवाल आहे. मित्रांनो, दिल्लीला फक्त दोनच नेत्यांनी आव्हान दिलं. एक होते स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेब, त्यांची संधी थोडक्यात हुकली. आणि दुसरे होते शरद पवार साहेब, त्यांनी सुद्धा दिल्लीला आव्हान दिलं, त्यांची संधी थोडक्यात हुकली, परंतु ते झुकले नाहीत म्हणून त्यांना संपवण्याचा विडा दिल्लीतील सर्व पक्षीयांनी घेतला. त्यामध्ये काँग्रेस सुद्धा असेल, आता भारतीय जनता पक्ष सुद्धा असेल. मराठी माणूस नितीन गडकरींसारखा एखादा पुढे येत असताना त्याच्यावर सुद्धा दिल्लीश्वरांनी भ्रष्टाचाराचे आरोप लावले आणि त्यांना सुद्धा संपवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. हा पण इतिहास आहे. यातून आम्ही धडा काय घेणार आहोत की नाही? महाराष्ट्राची एकसंघ शक्ती एखाद्या नेत्याच्या पाठीशी उभा का आम्ही करू शकत नाही? का आम्हाला दिल्लीतून निर्णय होण्याची वाट पाहावी लागते? याचा कुठेतरी आम्ही विचार केला पाहिजे. किती दिवस असं चालणार? दक्षिणेकडील कोणतेही राज्य बघा, ते दिल्लीला मानत नाहीत. देशाच्या सर्वोच्च नेत्याला देशाचा नेता म्हणून, पंतप्रधान म्हणून जरूर आपण आदर देऊ शकतो, परंतु पक्षीय पातळीवर एखादा निर्णय घेत असताना तो निर्णय महाराष्ट्राच्या हिताचा असेल, तो महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे.
प्रत्येक गोष्टीमध्ये महाराष्ट्राला झुकवण्याचं काम ही मंडळी करत आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, महाराष्ट्र हे राज्य देशात सर्वाधिक टॅक्स देणारं राज्य आहे. महाराष्ट्रातून सर्वाधिक टॅक्स देशाला जातो, परंतु त्या तुलनेत त्याचा परतावा मिळत नाही. महाराष्ट्र हा आज उद्योग क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये आणि एकंदर सर्व क्षेत्रामध्ये इतर राज्यांच्या तुलनेत खूप पुढं आहे. हेच या लोकांना बघवत नाही. मुंबईमध्ये हजारो उद्योग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेले आहेत आणि त्यातून मिळणारा महसूल आणि त्यातून महाराष्ट्र झालेला समृद्ध यांना पाहवत नाही. म्हणून त्यांना मुंबईसुद्धा आता आपल्याकडं हवी आहे. पण ह्या आपल्या लोकांना, ज्यांना मराठी अस्मिता नाही, ही मुंबईसुद्धा त्यांच्या घशात घालायची आहे. त्यांना ते सगळं हवंच आहे आणि त्यांना हे द्यायला बसलेले आहेत. का तर माझ्या खासदारकीसाठी, आमदारकीसाठी, मंत्रिपदासाठी, मुख्यमंत्रीपदासाठी, मनसबदारीसाठी, सरदारकीसाठी तुम्हाला महाराष्ट्र हा दिल्लीच्या ताब्यात द्यायचा आहे का? हा खरा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना काय वाटत असेल? ज्या महाराष्ट्रासाठी मी प्राणांचा सुद्धा विचार केला नाही, दिल्लीच्या तख्ताला आव्हान देताना आग्र्याच्या दरबारामध्ये मी त्या ठिकाणी आव्हान दिलं आणि त्या बादशाच्या दरबारात सुद्धा मी मान झुकवली नाही. त्यावेळेस तर राजेशाही होती, आज लोकशाहीमध्ये आमची लोक दिल्लीपुढे मान झुकवतात. याच्यासारखी कमीपणाची गोष्ट कोणती? याचाही विचार कुठंतरी आता करण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, या महाराष्ट्राची संस्कृती सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची, राष्ट्रासाठी सर्वप्रथम अगोदर लढण्याची आणि राष्ट्रासाठी प्राणांची आहुती देण्याची आहे. स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास असेल किंवा त्याच्या अगोदरचा सगळा इतिहास असेल, महाराष्ट्र कधीच झुकला नाही. महाराष्ट्रातील माणसं कधी झुकली नाहीत. या देशासाठी त्याग करत आली, लढत आली आणि स्वतःला काही नसलं तरी चालेल, पण राष्ट्रासाठी त्याग या लोकांनी केला. पण आज गुजराती लोकांच्या आणि दिल्लीश्वरांच्या पुढं महाराष्ट्रातील काही मंडळी झुकताना पाहून फार वाईट वाटतं.
अरे तुम्ही तुमच्या कर्तृत्वानं मोठे आहात की त्यांच्या आशीर्वादानं मोठे आहात याचाही कुठेतरी विचार करा. तुमच्या कर्तृत्वानं तुम्हाला जर पदं मिळाली असतील तर त्यांच्या आशीर्वादाची गरजच काय तुम्हाला? तुमच्याकडे क्षमता असेल, तुमच्याकडे बुद्धी असेल, तुमच्याकडे कौशल्य असेल आणि त्या जोरावर तुम्हाला यश प्राप्त होत असेल तर कुणापुढे झुकण्याची आवश्यकता तरी काय? याचा तुम्हाला कधी विचार तरी डोक्यात येतो का? आणि विचार करत असताना तुम्ही शांत का बसता? एखादा निर्णय त्यांनी द्यायचा आणि तो तुम्ही मान्य करायचा, हे किती दिवस चालणार आहे? मित्रांनो, याची खंत वाटते. छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा फुले शाहू आंबेडकर असतील, त्यांच्या आत्म्यांना काय वाटत असेल? याचसाठी केला होता का अट्टहास? संविधान लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये अशा तरतुदी केलेल्या आहेत की विधिमंडळाचा नेता निवडून आलेल्या सदस्यामधून निवडला जाईल. पण आज नेता विधिमंडळात निवडून आलेल्या सदस्याकडून निवडला जात नाही, तर तो वरून नियुक्त केला जातोय. इथल्या आमदारांची इच्छा काय, इथल्या लोकप्रतिनिधींची इच्छा काय, हे सुद्धा आज बघितलं जात नाही. ज्याच्या पाठीमागं लोकमत आहे अशा लोकनेत्यांना बाजूला सारून हुजऱ्यांना त्या ठिकाणी नियुक्त करण्याची परंपरा या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. जे काँग्रेसनं केलं तेच आज भारतीय जनता पक्ष करतोय. काँग्रेसच्या कालावधीमध्ये किमान यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील असतील, वसंतराव नाईक असतील, शरद पवार असतील, या स्वाभिमानी नेत्यांनी दिल्ली पुढे कधीही लोटांगण घातलं नाही. अपवादात्मक परिस्थितीमध्ये बाबासाहेब भोसले असतील आणि असे एखाद दुसरा जर अपवाद सोडला तर त्या कालखंडामध्ये सुद्धा दिल्लीला ह्याच नेत्यांना त्या ठिकाणी पसंती द्यावी लागत होती. सहजासहजी एखाद्या नेत्यावर फार मोठ्या प्रमाणावर अन्याय करण्याची हिंमत दिल्लीमध्ये त्यावेळेस नव्हती. परंतु आता गेल्या 5-10 वर्षामध्ये आपापसात हे मराठी माणसं लढतायत. एकनाथ खडसे विरुद्ध फडणवीस हा सामना होतोय, मुंडे विरुद्ध गडकरी हा सामना पाठीमागं झाला, पवार साहेब विरुद्ध विलासराव देशमुख, असे सामने या महाराष्ट्रामध्ये होत राहिले आणि त्याचा फायदा दिल्लीला झाला. आज महाराष्ट्राची निर्णय घेण्याची क्षमता कुठेतरी कमी झाली की काय, मराठी माणूस कुठेतरी आपला स्वतःचा आत्मसन्मान विसरला की काय या निमित्तानं वाटतं. आणि म्हणून मित्रांनो, खंत वाटते, काय बोलावं, कसं बोलावं आणि काय तुमच्याशी हितगुज करावी.
आणि म्हणून मित्रांनो, कुठंतरी लक्षात घ्या, दिल्ली पुढं अजून आपण किती वर्ष झुकणार आहोत आणि दिल्लीच्या कलानं किती वर्ष हे राजकारण चालणार आहे. या महाराष्ट्राचे निर्णय दिल्लीतूनच किती वर्ष होणार आहेत. महाराष्ट्राचे निर्णय मराठी माणूस का घेणार नाही याचाही कुठेतरी विचार करा. पक्ष कोणताही असू द्या, परंतु महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे. महाराष्ट्रात ज्याच्या नावाला सर्वाधिक पसंती असेल, विधिमंडळात ज्या ज्या आमदारांची पसंती ज्याला असेल तोच विधिमंडळाचा नेता व्हायला हवा. हे तरी तुम्हाला पटतंय का की राजकारण म्हणून अजून दिल्लीचे तळवे चाटणंच तुम्हाला योग्य वाटतंय? याचाही कुठेतरी विचार करावा, यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मराठी अस्मिता, मराठी बाणा, आपला स्वाभिमान हे कुठेतरी आपण दिल्ली पुढं घाण ठेवलंय का? आणि नसेल ठेवलं तरी आता बोलायला शिका, लिहायला शिका आणि कुठंतरी व्यक्त व्हा. किमान त्या ईव्हीएमचा प्रश्न काही वर्ष असाच गाजत राहणार आहे, शंका कुशंका अशाच चालू राहणार आहेत. त्याविरुद्ध सुद्धा कधीतरी आवाज उठवा. असं जर होणार नसेल तर मात्र कायम दिल्ली पुढं नतमस्तक व्हा आणि परत मराठी अस्मिता, मराठी बाणा हे शब्द तुमच्या तोंडी येऊ देऊ नका. यासाठीच हा व्हिडिओ होता. धन्यवाद.